नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत अंबेजोगाई शहरात येतात काय? जनतेशी संवाद साधतात काय? शहरातील वाहतूक समस्या उपस्थित जनप्रतिनिधी त्यांच्या निदर्शनास आणून देतात काय? आणि अंबेजोगाई पोलीस स्टेशनला नव्याने दाखल झालेले पोलीस निरीक्षक शरद जोगदंड आपल्या ताफ्यासह स्वतः रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत करण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूस आडमापपणे अतिक्रमणे करणाऱ्या आणि मनमानीपणाने रस्त्यावरती आपले गाडे उभा करून फळ विक्री करणाऱ्या फळ विक्रेत्यांना चाप घालतात काय? एवढेच नाही तर अंबेजोगाई शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गुरुवार पेठ आणि पुढे योगेश्वरी मंदिर ते पाटील चौक या दरम्यान आपापल्या दुकानासमोर दुकानातील वस्तू मांडून अतिक्रमणाची स्पर्धा करणाऱ्या व्यापाऱ्यांना धडा शिकवला जातो काय? सारं काही चमत्कारच आहे ना? केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या ब्रीदवाक्याप्रमाणे बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी फरमान काढले आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी एक प्रकारे सिंघम रूपात रस्त्यावर उतरून अतिक्रमणधारक, फळ विक्रेते, वाहनधारक, ॲटोचालक यांना धडा शिकवण्याचा विडाच उचलला आहे की काय असे आज दिसून येत आहे आणि त्यामुळेच जनतेतून जोगदंड यांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे. वास्तविक मागील पाच वर्षात अंबेजोगाई नगर परिषदेचा कारभार हा प्रशासक पाहत असून प्रशासकाने ठरवले असते तर शहरातील सर्व रस्त्यावरील अतिक्रमणे पूर्णपणे नेस्तनाबूत करून रस्ते अधिक आकर्षक बनले असते आणि शहर सुंदर व स्वच्छ झाले असते. मात्र डॉक्टर उत्कर्ष गुट्टे वगळता अन्य प्रशासकाने सयाजीराव होण्यापलीकडे कुठलेही उल्लेखनीय कार्य मागील पाच वर्षात केलेले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाची सुद्धा हीच अवस्था असून त्यांच्या मालकीच्या रस्त्यावर होणारी अतिक्रमणे काढण्यासंदर्भात अनेक वेळा लिहिल्या जाते, बोलल्या जाते. मात्र आज काढलेली अतिक्रमणे पुन्हा आठ दिवसात जैशी ती होतात आणि याकडे बांधकाम खाते डोळे झाक करते व याचा परिणाम रस्त्यावरून चालणाऱ्या पादचारी, दुचाकीस्वार व वाहनधारकांना होतो आणि विस्कटलेल्या वाहतुकीचे खापर मात्र पोलीस यंत्रणेवर फोडल्या जाते. म्हणूनच अंबेजोगाई शहराला लागलेले पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांना हाताशी धरून नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभागाने आपापल्या रस्त्यावरील अतिक्रमणे मुक्त करण्यासाठी ही सुवर्णसंधी चालून आली असून यासाठी पोलिसांच्या सहकार्याने शहरात एक अतिक्रमणविरोधी पथक तयार करण्याची आणि शहरातील रस्ते पादचाऱ्यासाठी खुले करण्याची गरज येऊन ठेपलेली आहे.